याचं उत्तर आजतागायत विज्ञानालाही मिळालेलं नाहीये. मंदिरातील मूर्त्या दर बारा वर्षांनी म्हणजेच एका तपानंतर बदलल्या जातात. या विधीला Navakalevar विधी असं म्हणतात. मूर्त्या बदलल्या जातात, पण मूळ ब्रह्मतत्व काळोखामध्ये कुणालाही दिसून न देता मूळ मूर्तीमधून नव्या मूर्तीमध्ये जाते. कोणी पाहत नाही, पण प्रत्येक जण ते जाणतो. जगन्नाथ मंदिर हा समुद्र किनाऱ्यावर वसलेला कलांचा महासागर आहे. ओडिसातील पारंपरिक चित्रकला असलेलं पटचित्र म्हणजे कलाप्रेमींसाठी ध्यान साधनेसारखं आहे. नैसर्गिक रंग, बारीक तपशील आणि रसपूर्ण कथा यांचा संगम आपल्याला अचंबित करून सोडतो. मंदिरातील भिंती, खांब, दरवाजे, सिंहद्वार आणि यांच्यामध्ये कोरलेली युद्ध, नृत्य, भक्ती, पौराणिकता यांची शिल्पे इतकी सजीव आहेत की त्यामध्येही दरुब्रह्म भासते. जगन्नाथपुरी मंदिरात दररोज छप्पन्न प्रकारचं अन्न शिजवलं जातं. याला छप्पन भोग असं म्हणतात. हे अन्न सात माठ एकमेकांवर ठेवून शिजवलं जातं. पण यातही एक रहस्य आहे. सगळ्यात वरच्या माठातलं अन्न सगळ्यात आधी शिजतं. हे कसं, हे आजही कुणाला माहीत नाही आणि म्हणूनच याला जगन्नाथपुरीच्या मंदिरातलं एक रहस्य मानलं जातं. इथे असंही म्हणतात की इथलं अन्न कधीही कमी पडत नाही. जितके भक्त तितकं अन्न पुरतच, कधीही न मोजलेलं पण पूर्ण. तर असं हे जगन्नाथपुरीचं मंदिर म्हणजेच इतिहास, स्थापत्य, कला आणि रहस्य यांचा एकत्रित मेळ असलेलं पृथ्वी तलावरचं एकमेव मंदिर. पण याहूनही सुखद आहे तिथला अनुभव. तिथे उभं राहिलं की एक अनामिक ऊर्जा आपल्याशी संवाद साधते. ते कसं हे शब्दात सांगता येणार नाही, मात्र जाणीव अक्षरशः मनात आजही जागृत राहते. जगन्नाथपुरी हे फक्त धार्मिक ठिकाण नाही, तर आध्यात्मिक ऊर्जा अनुभवण्याचं ठिकाण आहे. त्यामुळे किमान प्रत्येकाने एकदा तरी जाऊन ही ऊर्जा स्वतः अनुभवायला हवी. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईकही करा. हा व्हिडिओ शेअर करा आपल्या माणसांना जे आजही भगवान जगन्नाथाच्या दर्शनासाठी आतुर आहेत. श्री कृष्णार्पणमस्तू.